nashik महापालिकेत मोठा भ्रष्टाचार सुरू असल्याचा गंभीर आरोप केला गेलेला आहे. सत्ताधारी छगन भुजबळांचीच थेट मुख्यमंत्र्यांकडे पत्राद्वारे ही तक्रार केली आहे असं समजतंय. बेकायदेशीर भूसंपादन, शैक्षणिक आरक्षण बदल आणि अधिकाऱ्यांच्या बदल्यांमध्ये गैरव्यवहार झाल्याचा आरोप आहे. उच्चस्तरीय चौकशी करत भूसंपादन स्थगित आणि अधिकारी बदल्या रद्द करण्याची मुख्यमंत्र्यांकडे मागणी करण्यात आली आहे. प्रतिनिधी किरण ताजने यांच्याकडून अपडेट्स घेऊयात. किरण, काय नेमके आरोप करण्यात आलेले आहेत आणि सरकार काय पावलं उचलू शकतं त्या संदर्भात?
अगदी खरं म्हणजे nashik महानगरपालिकेत मोठा घोटाळा झाला आहे. हा आरोप राज्यात सत्तेत असलेल्या एका मंत्र्यानेच केलेला आहे. मंत्री chagan bhujbal यांनी तीन पत्र मुख्यमंत्र्यांना लिहिलेले आहे आणि त्या तीनही पत्रामध्ये वेगवेगळे तीन मुद्दे मांडत nashik महानगरपालिकेमध्ये प्रशासकीय राजवट सुरू असताना कशा पद्धतीचा गैरव्यवहार सुरू आहे याचा संशय घेत थेट पत्रव्यवहार केलेला आहे. इतकंच काय तर अनेक अधिकाऱ्यांची देखील त्यामध्ये नावं घेतलेली आहेत. त्यामुळे एकूणच हे संपूर्ण प्रकरण बघता भूसंपादन हे बेकायदेशीररित्या सुरू आहे. त्याची जी शासन स्तरावर ठरलेली टक्केवारी असती ती डावलून थेट जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये त्या पद्धतीचे ज्या रकमा भरायच्या असतात त्या रकमा भरण्याची प्रक्रिया देखील सुरू असल्याचं chagan bhujbal यांनी थेट पत्रामध्ये म्हटलेलं आहे.
हम्म. हम्म.
इतकंच काय की जे शैक्षणिक आरक्षण आहे त्याच्यामध्ये देखील बदल करून या सगळ्या कारवाया केल्या जात आहेत. याशिवाय ज्या पद्धतीने नियुक्त्या करण्यात आलेल्या आहे म्हणजे सेवा ज्येष्ठतेचा मुद्दा असू देत किंवा नवीन आलेल्या अधिकाऱ्यांना त्यांची नियुक्ती असू देत, या सगळ्या नियमांचा डावलून त्या ठिकाणी नियुक्त्या देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे एकूणच प्रशासकीय राजवटीमध्ये मोठा भ्रष्टाचार सुरू असल्याचं chagan bhujbal यांनी म्हटलेलं आहे आणि त्याबाबतची उच्चस्तरीय चौकशी होऊन कायदेशीर कारवाई करावी अशा स्वरूपाची पत्राद्वारे मागणी केलेली आहे.
हम्म. जी.
त्यामुळे एकूणच nashik महानगरपालिका पुन्हा एकदा या पत्राच्या निमित्तानं चर्चेत येणार आहे.
हम्म.
गेल्या अनेक वर्षांपासून nashik महानगरपालिकेमध्ये प्रशासकीय राजवट सुरू आहे. अधिकारी हे सगळं nashik महानगरपालिका चालवत आहे. शासन स्तरावर याबाबतचा पत्रव्यवहार भुजबळांनी केल्यानंतर आता या सगळ्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री नेमकी काय दखल घेतात हे बघावं लागणार आहे.
जी, निश्चित निश्चित.
रिद्धी.
किरण, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.